अगम्य सृष्टीचा साक्षात्कार घडवणारं हे घनदाट जंगल आणि निसर्गाने चढविलेला हा जैवविविधतेचा साज शृंगार, हे सारं दृश्य येथे भेट देणाऱ्या प्रत्येकाला डोळ्यात साठवून ठेवावंसं वाटतं. स्वागत आहे आपलं भारताच्या हृदयस्थानाचा मानबिंदू मानल्या जाणाऱ्या tadoba अंधारी व्याघ्र प्रकल्पामध्ये. नागपूरपासून 180 किलोमीटर अंतरावर असलेला tadoba अंधारी व्याघ्र प्रकल्प मध्य भारताच्या चंद्रपूर जिल्ह्यात सुमारे 1700 चौरस किलोमीटर अशा विस्तीर्ण प्रदेशात पसरलेला आहे. येथील वैविध्यपूर्ण वनस्पती, वैभवसंपन्न प्राणीविश्व आणि तुडुंब भरलेलं जलाशय नेहमीच येथे भेट देणाऱ्या पर्यटकांसाठी कुतूहलाचा विषय ठरतात. इथल्या आल्हाददायक वातावरणात स्वच्छ निळ्या आकाशात झेपावणारे पक्षी बघताना पर्यटक मंत्रमुग्ध होऊन जातात. त्याचप्रमाणे फुलांभोवती उडणारे रंगीबेरंगी फुलपाखरू बघताना डोळ्यांचं पारणं फेडलं जातं. पक्ष्यांच्या एकूण 280 पेक्षा जास्त तसेच फुलपाखरांच्या एकूण 175 अधिक प्रजाती या जंगलात अनुभवायला मिळतात. एका डरकाळीनं संपूर्ण जंगल जागं करणारा या वनाचा अनभिषिक्त सम्राट म्हणजेच वाघ. रंगसंगतीशी एकजूट होणारा या वनाचा उपकप्तान बिबट, रुबाबात चालणारा भरदार गवा आणि शक्ती प्रदर्शन करणारे अस्वल असे 80 पेक्षा अधिक सस्तन प्रजातीचे प्राणी येथे प्रत्यक्ष पापणीही न लावता तुम्हाला अनुभवता येतात.
यासोबतच येथील तलावामध्ये एक छत्री राज्य करणारा मगर, स्वतःच्या प्रचंड ताकदीसाठी ओळखला जाणारा अजगर आणि यासारख्या सरपटणाऱ्या प्राण्यांच्या 54 पेक्षा अधिक प्रजातींमुळे येथील जैवविविधता अधिक संपन्न व समृद्ध झाली आहे. tadoba अंधारी व्याघ्र प्रकल्प म्हणजे निसर्गाची नाळ असलेल्या व वनभ्रमंतीची आवड असणाऱ्यांसाठी आनंदाची सुरेख पर्वणीच. उष्णकटिबंधीय शुष्क पानगळतीचं हे जंगल तर मध्य भारतातील प्रसिद्ध बांबूचं जंगल, वन्यजीवांसाठी निर्भय असलेलं हे जंगल आणि नदी नाल्यांच्या काठी असलेल्या सदाबहार तसेच उष्णकटिबंधीय पानगळीचं जंगल अशा विविधतेतून या वनाला संपन्नता प्राप्त झाली आहे. ताडोबाच्या एकूण भूभागापैकी बहुतांश क्षेत्रात बांबूच्या डेंड्रोकॅलमस स्ट्रिक्टस या प्रजातीनं व्याप्त आहे. याशिवाय या वनात आकाशाशी स्पर्धा करणारं सागवन, मगरीच्या पाठीच्या कवचासारखं असणारं डौलदार ऐन, आयुर्वेदामध्ये मानाचं स्थान असलेल्या नदी नालांकाठी साक्षात अर्जुनाची परिछाया दर्शवणारा अर्जुन वृक्ष, औषधी गुणांनी युक्त असा बेहरा तर आदिवासींचा कल्पवृक्ष असलेल्या मोहाचे झाड प्रामुख्याने आढळतात. tadoba अंधारी व्याघ्र प्रकल्पामध्ये भेट देण्यासाठी रस्ते, लोहमार्ग अथवा हवाई मार्गानेही आपण प्रवास करू शकता. भारताचे केंद्रबिंदू असलेल्या नागपूर शहरापासून अवघ्या 150 किलोमीटर अंतरावर चंद्रपूर हे जिल्ह्याचे ठिकाण असून येथून केवळ 30 किलोमीटर अंतरावर मोहर्ली पर्यटन क्षेत्र आहे. तर नागपूरवरून वरोरा, शेगाव ते कोंडेगाव मार्गे मोहर्ली 155 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच नागपूरवरून उमरेड, चिमूर मार्गे कोलारा पर्यटन क्षेत्र हे 110 किलोमीटर अंतरावर आहे. महात्मा गांधी आश्रम सेवाग्रामपासून मोहर्ली पर्यटन क्षेत्र 160 किलोमीटर अंतरावर आहे. वनभ्रमंतीकरिता tadoba अंधारी व्याघ्र प्रकल्पामध्ये 4 पर्यटन क्षेत्रात विभाजित करण्यात आले असून यामध्ये एकूण 22 पर्यटन द्वार आहेत. यामध्ये मोहर्ली पर्यटन क्षेत्रात मोहर्ली, खुटवंडा, जुनोना, देवाडा, अडेगाव व आगरझरी असे 5 प्रवेशद्वार आहेत आणि नवेगाव पर्यटन क्षेत्रात नवेगाव, नवेगाव रामदेगी, निमडेला असे 3 प्रवेशद्वार आहे.
याशिवाय कोलारा पर्यटन क्षेत्रात कोलारा, कोलारा चौरादेव, अलिझंजा, मदनापूर, बेलारा, पळसगाव आणि शिरखेडा असे 7 प्रवेशद्वार येतात. तर पांगडी आणि झरी पर्यटन क्षेत्रामध्ये पांगडी, अस्वल चुहा, झरी, मामला, केसला घाट, पेटझरी आणि सोमनाथ अशा 7 प्रवेशद्वारांचा समावेश आहे. या वनामध्ये वनभ्रमंती पलीकडेही अनेक विविध पर्यटनाचे उपक्रम स्थानिक समूहाला नियमित रोजगार प्राप्त व्हावा याकरिता सुरू करण्यात आले आहेत. पर्यटकांनी या जैवविविधतेने संपन्न असलेल्या या वनात पर्यटनाला सुरुवात करण्यापूर्वी पर्यटन गेट व निवास व्यवस्था संदर्भात विचार करणे महत्त्वाचे आहे. tadoba अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या सर्व पर्यटन द्वारासाठी जंगल भ्रमंतीचे बुकिंग www.mytadoba.mahaforest.gov.in या शासकीय संकेतस्थळावरून सहज ऑनलाईन पद्धतीने करता येते. आणि महत्त्वाची सुविधा म्हणजे प्रत्येक पर्यटन क्षेत्रात किंवा पर्यटनद्वार परिसरात असलेल्या निवास व्यवस्था, होमस्टे, रिसॉर्ट इत्यादी बाबत माहितीही या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. वन विभागाच्या विशेष लॉग हट्स आणि मर्यादित शासकीय निवास व्यवस्थाखेरीज पर्यटकांकरिता tadoba अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या चारही पर्यटन क्षेत्राच्या जवळ राहण्याकरता 50 पेक्षा अधिक खाजगी रिसॉर्ट, होमस्टे, लॉज इत्यादी ही सुविधा उत्तमरित्या उपलब्ध आहे. यापैकी आपण कोणताही सोयीस्कर पर्याय निवडू शकता. कीटक प्रजातीतील सर्वात सुंदर व निरामय असलेल्या फुलपाखरांची भुरळ आपल्याला अगदी लहानपणापासून आहे. tadoba अंधारी व्याघ्र प्रकल्पामधील आगरझरी गावातील निसर्ग शिक्षण क्षेत्रातील भागामध्ये फुलपाखरू उद्यानाची निर्मिती केली आहे. फुलपाखरांना हवा असा उत्तम अधिवास येथे तयार करण्यात आलेला आहे. विविध फुलपाखरांना जीवनचक्रामध्ये आवश्यक असलेल्या फुलझाडांची, वनस्पतीची लागवड येथे केली असून त्याचे फलित म्हणजे महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू ब्लू मॅरमॉनची नोंद येथे झाली आहे. पर्यटकांसाठी विशेष आकर्षण असलेल्या बोटिंगची सुविधा इराई धरणाच्या अथांग पसरलेल्या पाण्यामध्ये करण्यात येते. देश व स्थलांतरित पक्ष्यांचाही आनंद मनमुरादपणे अनुभवता येतो. यामध्ये नवरंग, तिसा, स्वर्गीय नर्तक, तुर्यावाला, सर्पगरुड असे अनेक पक्षी पाहायला मिळतात आणि एका रम्य संध्याकाळी आपण आपल्या जीवलगांबरोबर हा अविस्मरणीय ठेवा अनुभवू शकतो.
tadoba व्याघ्र प्रकल्पातील मोहर्ली तलावामध्ये कयाकिंग करायला मिळणे ही एक पर्वणीच आहे. कयाकिंग करणे हा एक रोमांचक अनुभव असून जलक्रीडा प्रेमींसाठी हा सुखद आनंद देऊन जाईल. कल्पना करा, तुम्ही एका लाकडी हट आणि मचानावरील मुक्कामी आहात आणि वन्यजीवांचे आवाज, हवेची झुळूक, मध्येच चितळ आणि सांबराचा आवाज, रातकिड्याचे संगीत आणि आकाशातील शुभ्र लुकलुकणारे तारे अनुभवायचे असतील तर नक्कीच भेट द्या लॉग हट आणि मचान स्टेला. दोन्ही बाजूला जंगल आणि वाटेतून आपण सायकलने भ्रमण करतोय. पक्ष्यांचे संगीत, प्राण्यांचे आवाज आणि प्रत्यक्ष दर्शन, वळणांवरून वळण घेत पुढे जाणारी सायकलची मजा काही औरच असते. tadoba व्याघ्र प्रकल्पातील आगरझरी, अडेगाव, देवाडा या मार्गावर हा अनुभव आपण प्रत्यक्ष अनुभवू शकता. आगरझरी या निसर्ग शिक्षण संकुल क्षेत्रामध्ये साहसी क्रीडा सारखे खेळ अनुभवता येतात. यामध्ये rappelling, zipline, zorbing, Burma bridge व इतर साहसी खेळही आहेत. या सर्व उपक्रमाकरिता स्थानिक युवक आणि युवतींना उत्तमरित्या प्रशिक्षित केले असून ते निसर्ग मार्गदर्शकाचे कार्य अगदी मनापासून करतात.
सगळं जे अंदरचं जे मांस असतं ना.
ते आपल्या आगळ्या वेगळ्या शैलीतून वनाची व वन्यजीवांच्या आयुष्याची रोमांचक माहितीचा खजिना आपल्यासमोर उलगडतात. यामध्ये पुरुषच नव्हे तर महिलासुद्धा आहे हे विशेष. स्थानिक आदिवासी संस्कृतीची माहिती, गोष्टीही मनापासून सांगतात. तर चला ताडोबाच्या जंगल सफारीला आणि आनंद घ्या jungle safari आणि निसर्गाचा. jungle safari करताना आपणाकडून वन्य प्राण्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही अथवा वनाचे नुकसान होणार नाही याची कृपया पुरेपूर काळजी घ्या आणि नैसर्गिक अधिवासाचा सन्मान करा. आपल्याला मिळालेला हा निसर्गाचा सौंदर्य संपन्न वारसा आपल्या पुढील पिढीसाठी सुद्धा असाच टिकून राहावा ही आपली नैतिक जबाबदारी आहे. जंगलात भ्रमंती दरम्यान वनाशी साधर्म्य असलेल्या रंगाचे आणि प्राण्यांना त्रास होणार नाही असे कपडे घाला. जंगलात सफारी दरम्यान मोबाईलचा वापर करण्यास सक्त मनाई आहे. वन्य प्राण्यांना त्रास होईल असे कोणतेही वर्तन करू नका. वनामध्ये प्लास्टिक व इतर कचरा टाकण्यास बंदी आहे आणि हा दंडनीय गुन्हा आहे. jungle safari दरम्यान अनावश्यक आवाज टाळा, जेणेकरून वनाचा व वन्यजीवांचा आनंद सर्वांना घेता येईल. गाडीवरून सफारीचा आनंद घ्या. जंगलात गाडीवरून खाली उतरणे जीवाला धोकादायक असू शकतो, शिवाय हा दंडनीय गुन्हा देखील आहे.
Tadoba अंधारी व्याघ्र प्रकल्पाची jungle safari म्हणजे एक रोमांचक अनुभव. निसर्गाचा हा अद्भुत आविष्कार बघण्यासाठी आणि शहराच्या वर्दळीपासून दूर जंगलातील शांतता अनुभवण्यासाठी येथे आपण नक्की या आणि सोबत घेऊन जा सोनेरी क्षणांच्या अविस्मरणीय आठवणी, कारण निसर्ग हा खरा आनंदाचा ठेवा आहे. तर नक्कीच भेट द्या आपल्या tadoba अंधारी व्याघ्र प्रकल्पाला. tadoba अंधारी व्याघ्र प्रकल्पाची jungle safari नक्कीच आल्हाददायक व अविस्मरणीय ठरेल आणि येथील उपक्रमांना दिलेल्या भेटी भविष्यात उजळणी देतील आणि परत आपली पावले या वनाकडे भिरावतील. tadoba अंधारी व्याघ्र प्रकल्प निसर्गाची अमोल देणगी. निसर्गाला जपूया आणि आनंदाने जगूया.